नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आले. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, कोणत्याही कार्यात यशस्वी व्हायचे असेल तर विचार करण्यात वेळ घालवल्यापेक्षा ते कार्य व ते कार्य करून प्रयत्न करणे केव्हाही चांगले असते. बांधवांनो, कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचे असेल तर त्या कार्याविषयी विचार करण्यात वेळ घालवल्यापेक्षा त्या कार्यात प्रयत्न करून चांगलं ज्ञान मिळवून यशस्वी होणे केव्हाही चांगले असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका वर्गात दोन विद्यार्थी होते. एक होता लाजाळू आणि एक होता बिनलाजाळू. ते दोघंही हुशार होते, मात्र एवढं मात्र नक्की होतं की दोघंही हुशार होते. सरांनी सांगितलं तेवढं ते करायचे, अभ्यास करायचे, सर्व काही करायचे. परंतु एक काय करायचा, सरांनी काही वर्गात प्रश्न विचारले तो लाजायचा, सांगत नसे. त्याला आलं तरी तो लाजत लाजत होता, म्हणजे काही उत्तर विचारलं तो सांगत नसे. कारण का तर आपल्याला चुकल, आपल्याला काही चुकलं तर सर काही म्हणतील, आपल्याला काही असं बोलतील, सर्वांसमोर आपल्याला लाज वाटेल, असं तो वाटत नसे. आणि दुसरा मात्र लाजत नसे, तर तो चुको यो काही हो, कारण त्याला आत्मविश्वास आहे की आपला येईल, मग तो सांगत असे. त्याचा काय परिणाम झाला की त्याची स्टेज डेअरिंग वाढली. स्टेज डेअरिंग वाढल्यामुळं स्टेज डेअरिंग वाढली स्टेज डेअरिंग वाढल्यामुळं त्याला आत्मविश्वास आला की आपलं सर्वजण चुकत नाही, काय नाही, आपलं चांगलं आहे ते. मग तो जे शाळेत होणाऱ्या कार्यक्रम असतात महामानवाच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, कोणाचं हे सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, जे अशा समजा प्रजासत्ताक दिन म्हणा, स्वातंत्र्य दिन म्हणा, म्हणजेच असे कार्यक्रमाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा, म्हणजेच भाषणं करायचा, हे करायचा, असं त्याचं सर्व काही झालं. त्याच्या या स्वभावामुळं आणि त्या भाषणामुळं त्याचं वाचन वाढलं, सर्व काही वाढलं आणि तो पुढं पुढं गे होत गेला आणि मोठा एक नेता झाला. आणि हा मात्र एक फक्त चांगली पोस्ट मिळवली आणि हे गावापुरता मर्यादित, एका तालुक्यापुरता मर्यादित राहिला, गावापुरता आणि तालुक्यापुरता मर्यादित राहिला आणि हा मात्र भरपूर जिल्हा लेवलचा मोठा नेता झाला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की आपल्याला एखादी गोष्ट येत असेल तर लाजू नका, नस प्रयत्न करत राहा, नसता असं माणसाची प्रगती खुटू शकते बांधवांनो. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बंधूंनो. एवढंच मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.